मेहकर येथे एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेच्या वतीने भटके विमुक्त दिन एकजूट वातावरणात साजरा झाला. Mehkar K V Pride Dongaon road Mehkar या ठिकाणी शासनाच्या निर्णयानुसार दरवर्षी एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त दिन साजरा करण्यात येणार आहे. सन एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला, मात्र देशातील भटक्या समाजाला खरी स्वातंत्र्याची चाहूल एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी लागली, तेव्हा समाजाला विमुक्त दर्जा मिळाला. या ऐतिहासिक दिवसाचे स्मरण म्हणून मेहकर येथे भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मेहकर तालुक्यातील सर्व भटक्या विमुक्त जमाती मोठ्या संख्येने तेथे उपस्थित होते. कार्यक्रमही चांगल्या प्रकारे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक समाधान गुराडकर, विजय चव्हाण, भानुदास पवार, दुर्गादास काटे, भास्कर सावळे यांनी केले. कार्यक्रमाला भटके विमुक्त ना नाजोगी, घिसाडी, मन मसनजोगी, पांचाळ, जोशी, बंजारा, वासुदेव, गोपाळ, वडार अशा विविध भटक्या जमातीच्या बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकजुटीचा संदेश दिला. यावेळी समाधानजी गुराडकर, संभाजी ब्रिगेडचे पांडुरंग पाटील, दामोदर बराडे, ॲडव्होकेट विष्णू सरकार, भागवत जाधव, नामदेव बिलावर, बळीराम पवार, दीपक चव्हाण यांची भाषणे झाली. प्रमुख उपस्थिती प्रकाश गुडवे, नामदेवराव बिलावर, दामोदर परगाडे, रामेश्वर यज्ञ, सारंग माळेकर, तेजनक सर, तुपकर साहेब, गणेश सोळंके, संदीप कुमार, विजूभाऊ गुराडकर, सुनील गाडेकर, प्रल्हाद सुरडकर, शिवाजी काटे, भिकाजी दाभाडे, गणेश शेनुरे, सुभाष नरवाडे, राजाराम वाटसर, श्री सपकाळ, विठ्ठल भिसे बोरकर, सुनील गाडेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन भागवत जाधव तर आभार प्रदर्शन भानुदास पवार यांनी केले. आम्ही एक आहोत हा संदेश या माध्यमातून देण्यात आला. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव यांच्यासह सहकारी प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
त्यानंतर आपले मसनजोगी समाज आणि नाथजोगी समाज हे सर्व उपस्थित मंच आणि तमाम बसलेले आमचे प्रल्हाद सुरडकर, बिलावर साहेब, विजू महाराज.
गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम, आनंदाने गाईन देवा तुझे हरिनाम.
गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम, आनंदाने गाईन देवा तुझे हरिनाम.